Rotary club of विटा सिटीच्या वतीने विटा शहर व परिसरातील तालुक्यातील गरजू अपंगांना पूर्णपणे मोफत कृत्रिम हात व पाय वितरित करण्याचा कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9 ते 1 यावेळी अशा गरजू रुग्णांनी श्री चौंडेश्वरी मंदिर, लेंगरे रोड, विटा या ठिकाणी स्वतः समक्ष उपस्थित राहणे आवश्यक आहे. यावेळी अपंग व्यक्तींच्या आवश्यक त्या हाताची व पायाची मापे घेतली जाणार असून त्या मापानुसार आवश्यक तो कृत्रिम अवयव बनवून 30 दिवसानंतर प्रत्यक्ष बसवण्यात येणार आहे. सदरचे कृत्रिम अवयव हे आधुनिक तंत्रज्ञानाचे फायबरपासून तयार करण्यात आले असून हे अवयव वजनाला हलके असल्याने वापरणे तुलनेने खूप सोयीचे होणार आहे. या उपक्रमाचा लाभ जास्तीत जास्त गरजू अपंगांपर्यंत पोहोचवावा, किंबहुना परिसरातील कोणीही गरजू वंचित राहू नये यासाठी ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून हा सामाजिक उपक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे, असे आवाहन विटा रोटरी परिवाराने केले आहे. या उपक्रमासाठी Rotary Club of Ichalkaranji Textile City व साधू वासवाणी मिशन पुणे यांचे सहकार्य लाभले आहे. विटा रोटरी परिवाराच्या वतीने विटा शहर, सांगली, खानापूर, तासगाव, आटपाडी, कडेगाव, पलूस, जत, कवठे महांकाळ या तालुक्यातील अनेक गावांपर्यंत या उपक्रमांची माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. तपासणी शिबिराच्या नियोजनासाठी नाव नोंदणी आवश्यक आहे. नाव आणि मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, अग्रणी न्यूज, विटा.